सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका स्थापन होऊन आज पंचवीस वर्ष पूर्ण झाली असून या पंचवीस वर्षात अनेक वेळा अनेक पक्षांची वेळोवेळी सत्ता येऊन गेली. सदर सत्ता स्थापनेसाठी अनेक पक्षांनी आपले दावे प्रस्तावित केले. त्या पक्षाचे प्रमुख मोठमोठ्या खात्यांचे मंत्रिपदे आपल्याकडे असूनही महापालिका हद्दीतील शिक्षण विभाग धूळखात पडले आहे. छत्रपती शाहू महाराज, शिक्षण महर्षी महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदी महापुरुषांनी शिक्षण शिकण्यासाठी पालकांच्या दंडापासून ते मुलांच्या शिक्षणाच्या अनेक सवलती कायद्यात उपलब्ध करून दिल्या. पण आज सुद्धा या शिक्षणाचा सर्व सुविधा सांगली महापालिकेच्या हद्दीत कागदावर ठेवून शिक्षणकरांची सावकारकीसारखी वसुली मात्र सर्व सांगली महापालिकेच्या हद्दीतील नागरिकांकडून केली जात आहे. आज महापालिका हद्दीतील अनेक शाळा जीर्ण इमारतीमुळे तसेच व्यवस्थितरित्या शिक्षण सवलती व शिक्षक नसल्यामुळे बंद पडल्या जात आहेत. याला जबाबदार फक्त सांगली मनपा शिक्षण प्रशास प्रशासन जबाबदार असून सदर मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न वेळोवेळी उद्भवत असून उद्याच्या महापालिकेच्या हद्दीतील भवितव्य हा गुन्हेगारांचे व मजुरांचे शहर मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न वेळोवेळी उद्भवत असून महापालिका हद्दीत एकही शासकीय अधिकारी पदवीधर होऊ शकला नाही. याचे कारण असे की उद्याच्या पिढीवर प्रशासन शिक्षणाचे बळ देऊ शकत नाही. सदर बाबतीत दलित महासंघाने वेळोवेळी लेखी निवेदने, मोर्चे, निदर्शने दिली असता दिखाव्याचा आव आणण्यासाठी महापालिका प्रशासनाने तोंडावरून हात फिरवण्यासाठी खोटी आश्वासनांची बैठक घे दिली असता लावून बैठक लावून दलित महासंघाची व सांगली मनपाच्या हद्दीतील नागरिकांची दिशाभूल केली गेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आज महापालिका हद्दीत अठरा कोटी एक नव्याण्णव लाख रुपयांची शाळा सुशोभीकरण व इमारत दुरुस्तीची अनेक वर्षापासून मागणीचा पाठपुरावा नाही. सदरच्या शिक्षण निधीला मंजुरी मिळत नाही, पण वेळोवेळी अनेक प्रकारचा कोट्यवधीचा निधी महापालिका प्रशासनाने घेतलेला आहे. विद्यार्थी घडवण्यासाठी आज दोनशे पंचावन्न शिक्षकांचे कागदोपत्री मंजुरी असतानाही फक्त सत्तर शिक्षकांवर महापालिका प्रशासन आपल्या शाळा दिमाखात चालवत आहेत. याचा जाहीर निषेध करून प्रथमतः संबंधित महापालिका हद्दीतील शाळा मनपा प्रशासन आपल्या शाळा दिमाखात चालवत आहेत. याचा जाहीर निषेध करून प्रथमतः संबंधित हद्दीतील शाळा मनपा प्रशासनाने बंद पाडल्या म्हणून शिक्षण वंचित ठेवल्याचे फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा. संबंधित हद्दीतील मनपाच्या असणाऱ्या सर्व शाळांचे सुशोभीकरण करून अभ्यासक शिक्षक वर्ग, चांगल्या पद्धतीचे गणवेश, मुलांना शाळेत नेण्यासाठी सोडण्यासाठी चांगल्या पद्धतीच्या स्कूल बस, चांगल्या पद्धतीचे पौष्टिक पोषण आहार, डिजिटल शाळा, मनपा हद्दीतील शाळांना विद्यार्थी प्रोत्साहित होण्यासाठी विविध प्रकारचे मनोरंजन व कलात्मक कार्यक्रम घेण्यात यावेत आदी मागण्यांसाठी दिनांक पाच एक दोन हजार चोवीस रोजी अण्णाभाऊ साठे पुतळा ते महापालिका शिक्षण मंडळ, राम मंदिर शेजारी शिवशक्ती मंडळाजवळ यांच्यावर भीक मागो मोर्चा घेत राज्य अध्यक्ष डॉक्टर सुधाकरजी गायकवा वायदंडे यांच्या आदेशाने राज्य संपर्क प्रमुख माननीय उत्तमदादा मोहिते, जिल्हाध्यक्ष वनिताताई कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख महेश देवकुळे, तालुका अध्यक्ष माननीय सचिन भाऊ तेजस मोरे, सागर कांबळे, शरद शिंदे, माननीय अनिल गायकवाड, सागर कांबळे, यश कांबळे, साहिल गायकवाड, महावीर चंदन शिवे, माननीय बंडा मोरे, शंकर माने, सतीश वारे, स्वप्नील घाडगे, विकास वारे, आवळे, रोहित वारे, वैभव कोले, रोहित मोटे, अक्षय चौगले, संभाजी मस्के यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांची दखल संबंधित अधिकारी व शासनाने घ्यावी.
अरे अठरा कोटी नव्याण्णव लाखाच्या निधीची चौकशी. महासत्ताकडे वाटचाल करण्याचे पूर्वीच्या काही काळात महापुरुषांनी जे योगदान दिलं गेलं, जो काही शिक्षणाचा प्रसार असेल किंवा शिक्षणासाठी ज्या काही अटी घातल्या गेल्या, जे अनुदान देण्यात आले किंवा शाहू महाराजांसारख्या व्यक्तीने शिक्षणासाठी दंड आकारले, त्यामुळे आज या शिक्षणाच्या जोरावर भारत आज महासत्ताकडे वाटचाल करत आहे. आणि या महासत्ताकडे वाटचाल करत असता भारताचे आज जागतिक रेकॉर्डमध्ये भारताने चंद्रयान सुद्धा सोडले आणि या शिक्षणाच्या जोरावर भारत अजून सुद्धा पुढे जाण्याची दाट शक्यता आहे पुढच्या काळात. पण ह्या पुढच्या काळातील जी बहुजनांची मुलं आहेत ही सर्वसामान्य माध्यमिक प्राथमिक शाळेत शिक्षण घेतलं जातं, विना अनुदानित शाळेत त्यांना शिक्षण घेतलं जातं. या शिक्षणा शिक्षणावर ही जी राजकीय शत्रुत्व व जातीवादी शत्रू आहेत त्यांनी डाव आखला आहेत. आणि ह्या ज्या माध्यमिक आणि शैक्षणिक शाळा ज्या आहेत प्राथमिक, या शाळा आज बंद पडल्या गेल्या. त्याची सुरुवात या आज सांगलीमधून केलेली आहे. आज सांगलीत या महापालिकेच्या पन्नास शाळा आहेत. या पन्नास शाळेपैकी फक्त या ठिकाणाला पाचच शाळा चालू आहेत. बालवाडीच्या जवळजवळ शंभर ते दीडशे शाळा आहेत, त्या ठिकाणी फक्त पंधरा शाळा चालू आहेत. या ठिकाणाला मुलांना पौष्टिक आहार दिला जात नाही, गणवेश दिला जात नाही, शाळेत ने आणण्यासाठी त्यांना वाहन दिलं जात नाही, तसेच त्यांना शिकवण्यासाठी दोनशे पंचावन्न शिक्षकांची कागदोपत्री यादी आज महापालिका पगार देत आहे आणि त्या ठिकाणाला शाळा शिकवण्यासाठी फक्त सत्तर शिक्षक आहेत. या शाळेच्या इमारतींसाठी आणि विद्यार्थ्यांच्या आतुरत भविष्यासाठी अठरा कोटी नव्याण्णव लाख सत्तर हजार रुपये शासनाकडे अनेक वर्षापासून पाठपुरावा करत आहे. किती कोट्यावधी रुपये, किती निधींसाठी रस्ता असेल, सुशोभीकरण असेल किंवा नगरसेवकांचं घर असेल, आयुक्तांचं घर असेल, याला कोट्यावधी रुपयाचा निधी आला. पण शिक्षणासाठी या महापालिकेकडं केलेल्या निधीचा पाठपुरावा करायला वेळ नाही आहे. त्यामुळं या शाळा बंद पडत आहेत आणि या शाळा तात्काळ चालू करा, यांचं सुशोभीकरण करा. जो काय अठरा कोटी नव्याण्णव लाखाचा निधी आपण शासनाकडे अनेक वर्षापासून मागत आहे तो तात्काळ मागवा.
याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि भविष्यातील पिढीवर जो विपरीत परिणाम होणार आहे तो वाचवण्यासाठी आज दलित महासंघ रस्त्यावर उतरला असून वेळीच या योग्य वेळीच अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली नाही तर संबंधित अधिकाऱ्यांना कोंडून तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. आणि जे शिक्षण मंडळाचा बोगस पगार घेत आहेत आणि शिक्षण मंडळाचा बोगस पगार देण्यासाठी जे अधिकारी त्यात सामील झाले आहेत, संबंधित आयुक्त असतील, शिक्षण मंडळाचे अधिकारी असतील, सदस्य असतील, यांच्यावर फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा म्हणून आम्ही आज चड्डी शर्ट मोर्चा काढलेला आहे. आणि चड्डी शर्ट मोर्चा काढून त्यात आम्ही भीक मागून त्यांना जे पैसे कमी आहेत कमी आहेत म्हणून वेळोवेळी दलित महासंघाला सांगतात, त्यात आम्ही त्यांना भीक देऊन पुढची वाटचाल करण्यासाठी शुभेच्छा देणार आहे.